नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण PSIची शारीरिक पात्रता काय आहे आणि शारीरिक चाचणी काय असते याबद्दल माहिती घेणार आहोत. ही माहिती आपण पुरुषांबद्दल पाहतोय. जर तुम्ही PSI व्हायचं स्वप्न पाहताय तर तुमची उंची कमीत कमी 165 सेंटीमीटर असली पाहिजे आणि छाती ही 79 सेंटीमीटर आणि फुगवण्याची क्षमता 5 सेंटीमीटर पर्यंत जास्त असायला पाहिजे. त्याचबरोबर जी शारीरिक चाचणी परीक्षा होते त्याच्यामध्ये 4 इव्हेंट आहेत. पहिला आहे 800 मीटर धावणं, दुसरा आहे पुलअप्स, तिसरा आहे लांब उडी आणि चौथी इव्हेंट आहे गोळाफेक. धावण्याच्या स्पर्धेत 50 मार्क असतात, पुलअप्समध्ये 20 मार्क असतात, लांब उडी आणि गोळाफेक यांना प्रत्येकी 15-15 मार्क असतात. मित्रांनो, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे जर तुम्ही स्वप्न पाहताय PSI व्हायचं तर Infinity Academy तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन येतोय. 29 जूनला आपण महाराष्ट्रभरामध्ये ऑनलाईन स्कॉलरशिपची टेस्ट घेतोय. जे विद्यार्थी ही परीक्षा पास होतील त्यांना आपल्या 18 जुलैला सुरू होणाऱ्या बॅचसाठी 70% आपण डिस्काउंट देणार आहोत. तर वाट कसली पाहताय? आजच तुमचं नाव रजिस्टर करा. इन्फिनिटी महाराष्ट्रातली दर्जेदार संस्था आहे आणि अनेक PSI इन्फिनिटीने घडवलेले आहेत. धन्यवाद.